कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पंचायत समितीसाठी नेरळ या प्रभागामधून जे आहेत भगवान चंचे परिवर्तन आघाडीचे उमेदवार आहेत आणि दुपारची वेळ झालेली आहे, ते आपल्याला प्रचारामध्ये भेटलेले आहे. आपण नेरळमध्ये आलेलो आहे. नेर नेमकी नेरळमध्ये परिवर्तन आघाडीची हवा आहे का? जिल्हा परिषद सुनीता रोहिदास मोरे उभे आहेत आणि परिवर्तन आघाडीचे भगवान चंचे जे नेरळ पंचायत समिती आहेत. आपण दुपारच्या वेळेत आलो आहे, मतदारांशी संवाद साधतोय, राजकीय नेत्यांशी संवाद साधतोय. अशाच वेळेला भगवान चंचे आपल्याला भेटलेले आहेत. सर, प्रचार तुमचा जोरात सुरू झाला आहे, महिला प्रतिसाद मिळतोय, दुपारची वेळ झालेली आहे, जोश उत्साह पाहायला मिळतोय, भगवान चंचे आगे बढो अशा घोषणा होत आहेत, काय उत्साह आहे?
उत्साह चांगला आहे आम्हाला. गेल्या दोन दिवसापासून आम्ही कालच प्रचाराचा नारळ फोडायची सुरुवात केली होती, परंतु आमचे नेते आदरणीय अजितदादा काल आमच्यातून निघून गेले. त्याच्यात आम्ही दोन दिवस थांबलो. नेरळचा विकास करायचा म्हणजे झाला तर हेटकराळी असेल, तुमची चिंचाळी असेल, पायरमाळा असेल, आज मी हे आवर्जून सांगतोय का त्यांच्यावर जे शिक्के पडले होते, त्यांना ज्या नोटीस आणल्या होत्या ती फाईल मी तेवढ्या लोकांची अजितदादांपर्यंत पोचवायची, तटकरे साहेबांपर्यंत पोचवायची आणि कलेक्टर साहेबांकडनं त्यांचे जे शिक्के पडलेले होते त्यांना ज्या नोटीस आलेल्या त्यांना हे काम मी केलं होतं आणि ते भविष्यात त्यांना ही कुठली नोटीस नाही येणार. हे मी आवर्जून.
म्हणजे अजित पवारांच्या तुम्ही पुन्हा एकदा आठवणी सांगताय. अजित पवारांचा जाण्यामुळे एक नुकसान झालं आणि परत हा निर्णय अजित पवारांमुळे झाला.
पक्षाचा मोठं नुकसान झालं आमच्यातनं, असा नेता परत आमच्यात होणं नाही.
तुम्ही मला सांगा, तालुका अध्यक्ष असताना त्यावेळेला अनेकदा अजित पवारांचं रॅली पण झाली अनेक वेळ, आठवणी काय अजित पवारांबद्दल काय आठवणी सांगाल?
अजितदादा अजितदादा होते, त्यांना म्हणजे किती पण बलाढ्य पक्ष असेल पण दादांच्या सर्व खालीच होते. दादा बोलले फायनल विषय.
ओके सर, तुम्ही मला नेरळचे स सरपंच होऊन गेला, आता तुमच्या मनामध्ये नेरळचा विकास काय? पंचायत समितीसाठी तुम्ही प्रमुख दावेदार आहात, तुमचं पारडं जड आहे असं परिवर्तन आघाडी म्हणते, तर काय विकास, काय महत्त्व, काय मुद्दे घेऊन जायला अपेक्षित आहे, काय मनात आहे विकास तुमच्या,
विकास तर माझ्या समोरच आहे, म्हणजे तुम्ही स्वतः विकास आहेत. दोन हजार नऊचा दोन हजार चौदाचा विकास तुम्ही माझा बघितलाच असेल, त्याच्याहून जोमाने मी विकास करणार नेरळचा, हे नक्की मुद्दे.
काय मुद्दे, पण काय कुठला मुद्दा
आता बघा दोन हजार दोन हजार चौदा पर्यंत समजून त्याच्या बॉडीनी जे केलेलं आहे तुम्हाला सांगू, बाकी तुम्हाला ग्वाही देतीच. तसा आपल्याला विकासाचा नेरळला कचरा समस्या असेल, रोड असतील, असेल, समस्या असतील, ते मी पहिले करणार.
अजून काय ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही घोडेवाले हे सगळी संघटना आहे, त्यांचा विस्तार तुमच्या मनामध्ये नेमकी काय आहे?
नाही, आता घोडेवाल्यांची संघटना म्हणजे जास्तीत जास्त ते माथेरान साईडला आहे, तिथला पण मी अध्यक्ष होतो, पण त्यांचा पण मी चांगला जो जोमाने विकास केला होता.
ओके, हे होते भगवान चंचे. त्यांनी सांगितलं ग्रामीण भागाचा विस्तार असेल, नेरळच्या विकासाचे काही प्रश्न आहेत ते पुन्हा एकदा अजित पवारांच्या गटामार्फत सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला जाणार आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाळेसह विकास मिरगणे, कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.